श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओचा आपला विषय आहे कर्ज. तर कर्जा कर्जामुळे खूप लोक टेन्शनमध्ये असतात. असा जगामध्ये कोणताही व्यक्ती नाही आहे की ज्याच्या अंगावरती कर्ज आहे. थोड्याफार प्रमाणामध्ये प्रत्येकाच्याच अंगावर कर्ज असतं, कारण मुलांचं शिक्षण आहे, कोणाचं लग्न आहे, कोणाचं आजारपण आहे. प्रत्येक माणूस हा पैशाने त्रस्त झालेला असतो. तर कर्ज हे अंग असल्यानंतर अंगावर एखाद्याला झोप लागत नाही किंवा घरातील जास्तीत जास्त स्त्रियांना असं टेन्शन येतं की हे कधी कर्ज संपणार किंवा त्याच्यासाठी आपण उपाय करत असतो. कष्ट तर आपण करतच असतो, मेहनत करत असतो की हे लवकरात लवकर आपण मुलांना एखाद्या वेळी घरात कमी खायला करतो, पण ते कर्जाचे हप्ते किंवा घराचे हप्ते हे कसे फिटतील हे आपण बघत असतो. यूट्यूबवर सुद्धा याच्यासाठी खूप व्हिडिओ किंवा खूप माहिती दिली जाते की कर्जासाठी उपाय, पण त्याच्या उपाय कोणते असतात किंवा ते कसे करावे. तर प्रत्येकालाच ह्याच्यासाठी वेळ मिळत नाही की काय करावं किंवा या धावपळीच्या आयुष्यामध्ये हे उपाय करायलासुद्धा तेवढा वेळ आपल्याला आपण देऊ शकत नाही त्या उपायांना, कारण आपल्याला धावपळीमध्ये किंवा कष्ट तर करायलाच पाहिजे. मेहनत केल्या, कष्ट नाही केलं तर आपल्याकडे पैसा कुठून येणार आणि ते आपण फेडणार कसं. पण आता हे वर्ष जे आहे ते मंगळाचं वर्ष आहे आणि कर्ज कशामुळे होतं तर ह्या मंगळ मंगळ जर तुमचा स्ट्रॉंग नसेल तर तुमच्यावरती कर्ज हे होतंच, आणि मंगळ जर स्ट्रॉंग असेल तर तुम्हाला कर्ज होणार नाही. म्हणजे मंगळाच्या मंगळ हा ग्रह असा आहे की तो तुमच्यावर त्याच्यामुळे तो जर खराब असेल तर तुमच्यावरती कर्ज होतं. म्हणजे मंगळ हा आपला भाऊ आहे, जे आप मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे की आपली घरातमधली जी नाती आहेत तेच आपले सगळे ग्रह आहेत. तर आपला भाऊ भाऊ म्हणजे मंगळ. तर भावाशी जर आपलं पटत नसेल किंवा भावाशी आपले काही वादविवाद असतील तर ते समजून घेणं किंवा ते ते वाद न घालता शांततेनं राहणं हाच एक पर्याय असू शकतो. कारण आपल्याला कोणत्याही मार्गाने आपल्याला कर्जमुक्ती करायची आहे किंवा आपल्या आपल्या आयुष्यामध्ये सुखसमाधान आणि समृद्धी हवी आहे तर आपल्या घरातली जी नाती आहेत त्यांच्याशी संवेदनशीलतेनं वागणं हाच एक आपल्याला पर्याय आहे. त्याच्यामुळे ज्याच्यामुळे की आपले ग्रह चांगले राहतील, म्हणजे कोणताही ग्रह आपला बिघडणार नाही किंवा खराब होणार नाही. चला तर मग आजच्या उपायाकडे वळूया. आजचा उपाय आहे कर्जमुक्तीसाठी. तर त्याच्यासाठी तुम्हाला मी सांगणार आहे, मंगळ म्हणजेच हनुमानाची आपल्याला सेवा करायची आहे. तर काय करायचं आहे हे तुम्हाला मी आता सांगते. तुम्हाला हनुमानाच्या मंदिरामध मंदिर जर जवळ असेल तर तुम्ही हनुमानाच्या मंदिरामध्ये सुद्धा जाऊ शकता. तिथे तुम्हाला रामनामाचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. आणि जर तुम्हाला ते जमत नसेल तर तुम्ही घरी आपल्या एक वही घ्या आणि रा लाल पेनाने वहीवरती एकशे आठ वेळा श्रीराम किंवा राम, फक्त राम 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 असं एकशे आठ वेळा लिहायचे. पण न चुकता तुम्हाला हे लिहायचं आहे. जेव्हापासून तुम्ही सुरुवात कराल त्या दिवसापासून तुम्हाला रोज एकशे आठ वेळा लिहायचं आहे आणि ते एकशे आठ दिवस लिहायचं आहे. पण ह्याच्यामध्ये तुम्हाला नॉनव्हेज किंवा ड्रिंक करायचं नाही आहे. जर जेंट्स असतील तर त्यांनी ड्रिंक करायचं नाही आहे. हा उपाय लेडीजसुद्धा करू शकतात, त्यांनीसुद्धा नॉनव्हेज खायचं नाही आहे. ड्रिंकचं तर काय प्रश्नच येत नाही. पण ज्याला ज्याच्या अंगावरती कर्ज आहे त्यानेच हा उपाय करायचा आहे, ज्याच्या नावावरती कर्ज आहे त्यानेच हा उपाय करायचा आहे. आणि ह्या उपायाने नक्कीच फरक पडतो. एकदा हा उपाय नक्की करून बघा. हा थोडासा अवघड आहे, कारण एकदाही तुम्हाला ते स्किप करायचं नाही किंवा मध्ये तुला तुम्हाला ते सोडायचं नाही. सोडल्यानंतर तुम्हाला पुन्हा सुरुवातीपासून ते करावं लागेल. ह्याच्यामध्ये तुम्हाला एक दुसरा आणि साधा सोपा उपाय सांगते, तो म्हणजे तुम्हाला एक मंगळवारी, दर मंगळवारी तुम्हाला हनुमानाच्या मंदिरामध्ये माचीस दान करायचं आहे. माचीस दान करायचं आहे, नवीन माचीस पाहिजे ते. आणि ज्या जी व्यक्ती ते माचीस दान करायला जाणार आहे, म्हणजे ज्याच्या अंगावरती कर्ज आहे त्या व्यक्तीने माचीस दान करायला जायचं आहे. जायचं आणि तुम्हाला कुणी न बघितलं ना, बघायला नको, म्हणजे कुणा कुणाला तुम्ही दिसणार नाही ते दान करताना. म मारुतीच्या पायाजवळ तुम्हाला ते कोणी न बघता ठेवून यायचं आहे गपचूप. आणि येताना तुम्हाला कुणी आवाज दिला, कुणी टोकलं तरी तुम्हाला मागे वळून बघायचं नाही आहे. तुम्हाला सरळ घरी यायचं आहे आणि आपले जे काही दोन रोजची दिनचर्या आहे ती करायची आहे. दर मंगळवारी तुम्हाला ही गोष्ट करायची आहे आणि ती तू गुप्त राहिली पाहिजे, म्हणजे ती कोणालाही कळता कामा नाही की नाही की हे तुम्ही करत आहात, हा उपाय तुम्ही करताय. हे हा उपाय तुम्ही एकवीस दिवस करायचा आहे किंवा सात दिवस. जेव्हा तुम्हाला वाटेल की बाबा हा आता मी थोडासा मोकळा होतोय किंवा माझ्यावरचं कर्ज थोडं कमी होतंय, तेव्हा तुम्ही हे बंद करू शकता. नाहीतर तुम्हाला जोपर्यंत तुमची इच्छा आहे, माचीस काही जास्त महाग नाही आहे किंवा जास्त त्याच्यासाठी पैसा खर्च होईल असं काही नाही आहे, तर तुम्ही हा उपाय तुमची जो जोपर्यंत इच्छा आहे तोपर्यंत करू शकता. जोपर्यंत तुम्हाला कर्जातून मोकळीक मिळत नाही तोपर्यंत तुम्ही करू शकता. नाहीतर तुम्ही हा उपाय एकवीस दिवससुद्धा करू शकता. हा उपाय एकदम पॉवरफुल उपाय आहे, नक्की ट्राय करा. व्हिडिओ कुठेही आवडला असेल, मी जास्त वेळेचा जास्त लांब होतील किंवा जास्त असं व्हिडिओ वेळ वाया जाईल असे व्हिडिओ कधीच बनवत नाही, त्याच्यामुळे तुम्हाला डायरेक्ट मी उपाय सांगत असते. तर माझ्या व्हिडिओला नक्की शे लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला मग पुन्हा भेटूया पुढच्या उपायामध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.